मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्याचा पीक विमा हा 2 डिसेंबरला वितरित होणार होता, परंतु मित्रांनो, सरकार अधिकृतरित्या स्थापन न झाल्यामुळे हा पीक विमा वाटपाला विलंब झाला आहे आणि विलंब होणार आहे. तर त्यातच मित्रांनो, आता ज्या जिल्ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यातील 70,831 शेतकऱ्यांच्या खात्यात आज पीक विमा जमा होणार आहे. तर या जिल्ह्यातील काही शेतकरी हे अपात्रसुद्धा झालेले आहेत. त्याचं कारण काय आहे, तर हा जिल्हा कोणता आहे, त्याचबरोबर आज किती वाजता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वितरित होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास या वर्षीच्या पीक विम्यापासून वंचित असलेल्या पात्र अपात्र शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा द्यावा या मागणीसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी 2 तारखेला जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात शेतकऱ्यांसह धडक दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात AIC पीक विमा कंपनीने गेल्या वर्षीच्या रब्बी हंगामातील पोस्ट हार्वेस्टिंग अंतर्गत पात्र असलेल्या व चुकीचे कारण दाखवून अपात्र केलेल्या 1,26,269 शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याचा मोबदला दिला नाही. त्याचबरोबर खरीप हंगामातील चुकीचे कारणे देऊन अपात्र केलेल्या 70,831 शेतकऱ्यांना पीक विमा देण्याच्या कंपनीने मान्य केले आहे. ही अतिशय चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता आनंदाची बातमी आहे, रब्बी हंगामातील पीक विमा तुम्हाला वाटप होणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, जे अपात्र शेतकरी झाले होते त्या शेतकऱ्यांनाही कंपनीने अद्याप पीक विम्याचा मोबदला दिला नाही. पीक विम्यापोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 235 कोटी 55 लाख रुपये रक्कम मिळणे अद्याप बाकी आहे. तातडीने ही रक्कम शेतकऱ्यांना मिळावी अशी मागणी शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी केलेली आहे. तर परंतु शासनाने उर्वरित हिस्सा मिळाल्यानंतरच या वंचित शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम जमा करू असे कंपनीकडून सांगितले जात आहे. म्हणजे जेव्हा शासन परमिशन देईल तेव्हाच या उर्वरित शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा वाटप करू असं कंपनीचं म्हणणं आहे. त्यामुळे तातडीने शासन स्तरावर पाठपुरावा करून वंचित शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करावी अशी मागणी तुपकर यांनी जिल्हा कृषी अधीक्षक मनोज ढगे यांच्याकडे केली आहे. अतिशय चांगली गोष्ट दिसत आहे मित्रांनो. बीड जिल्ह्याचा खरीप तसेच रब्बी हंगामाचा पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याचे चान्सेस जवळपास दिसत आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.